आणि मराठा सेवकांना विनंती पण आहे सगळ्या की जिथं जिथं शेतकरी अडचणीत आहे तिथं तिथं जा. कोणाला पांघरा हातरायत नसेल ते द्या, कोणाला कपडे नसतील तर द्या, कोणाला तेल मीठ या गोष्टी खाण्याच्या ते धान्य ते द्या. आपण हे छोटे छोटे कामं आपल्या शेतकऱ्यांसाठी करू. त्याच्यामुळे यांच्याकडे आम्हाला या स्टंटबाजी लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. हे प्रसिद्धीसाठी गाड्या फोडून घेते आणि हल्ले करून घेते आणि दुसऱ्याचे नावं घेते, पण आम्हाला त्याच्यात वेळ नाही. इथं संकट शेतकऱ्यावर आहे, आम्ही त्या कामात आहे सध्या. नाही हो, मी सांगितलं तुम्हाला, एक तर मी आजारी आहे, हा त्या उपोषणामुळं हमेशा हमेशा केलेल्या उपोषणामुळं शरीरात अनेक वेदना आहेत, त्याच्यामुळं ना मी आजारी, मी ॲडमिट, त्यामुळं मला बोलायला जास्तीचा हे होतं, पण तो मला ते लक्षच नाही द्यायचं ते असल्या लोकांकडं, आणि विचारू पण नका ते ते असल्या बेकार लोकांकडं आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही आहे. गोरगरिबांचं शेतकरी आता इथं खूप संकटात आहे, त्या विषयात लक्ष देणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि त्या विषयात मी सांगितलं ना, या असल्यांचं काही खरं नसतं. आम्हाला इथं आता शेतकरी संकटात आहे ते बघायचं आहे, आरक्षणाचा विषय ते बघायचा आहे. हे काय आहे, असल्या लोकांकडे लक्ष देऊन जे जातीवाद करतात किंवा स्वतःची जात सोडून परळीच्या टोळीचं ऐकून मराठ्यांच्या विरोधात काम करायचे आणि स्वतःच परिस्थितीसाठी दगड मारून घ्यायचे, हल्ला करून घ्यायचे, तर कोणा मेळावा बीडला होतोय, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. परंतु मराठ्यांचं बारीक लक्ष आहे त्यावरती. त्याचं कारण पण सांगतो, कारण ते येवल्याचा अलीबाबा म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा, असं एक तो त्या दिवशी म्हणलाय. तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे, ते कुठं मेळावा आहे ना त्यांचा बीडला का कुठं, त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे, आणि कधी मराठा विसरणार पण नाही की त्या व्यासपीठ असंही मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावाल्याने तो कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मग कोणचा कोणचा नेता जातोय तिथं ओबीसीचा, कारण हे आता येणाऱ्या निवडणुकीत मराठी सुद्धा लक्षात ठेवणार आहेत, कोणचा ओबीसीचा नेता तिथं जातोय. आहेत ना आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, आता महानगरपालिका आहे आता, कारण तो मेळावा हा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे. परत मग आता हैदराबादचा जे आर काढला आहे, त्या जे आरच्या विरोधात, म्हणजे मराठ्यांचं वाटोळं व्हावं, मराठ्यांचे लेकरबाळ मोठे होऊ नयेत म्हणून तो बीडचा मेळावा ठेवलेला आहे. आणि त्या मेळाव्याला ओबीसीचे नेते कोण कोण जाते त्याच्यावरती मराठ्यांचं बारीक लक्ष आहे, कारण पुढं आम्हाला लक्षात येईल की हा नेता आमच्या मतावर निवडून येतो, आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीला येणार आहे, तो आमच्या विरोधात त्या मेळाव्याला जातो. मग बीडमधले नेते असो ओबीसीतले किंवा महाराष्ट्रातले असो, याच्यावरती बारीक मराठ्यांचं लक्ष आहे आणि ठेवणं आम्हाला गरजेचं आहे. मग तो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून जर बीडला मेळावा होणार असला आणि त्याच्यात बीड जिल्ह्यातले ओबीसीचे नेते किंवा महाराष्ट्रातले ओबीसी नेते जर जाणार असले तर ह्यो मराठ्यांसाठी खूप सावध होण्याचा विषय आहे. जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल, त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्याच्यामुळं तो कोणाला तिकीट देईल त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मराठ्यांना बारीक लक्ष ठेवू नये की तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या अलीबाबाच्या येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो व्यासपीठावर जातो आणि इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला मतदान पण कर म्हणतो. त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे. जो जो नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे सीटं मराठे पाडणार.
पाटील, धमकीवजा इशाराच म्हणायचं.
त्यांनी नाही दिला का मग? त्या येवलेवाल्यांना नाही दिला का? मी आधी दिला का? तो म्हणला का नाही? जे जे मराठा आरक्षणाला मराठ्याचे नेते साथ देतील त्यांना धडा शिकवा, अलीबाबा म्हणला येवल्याचा. मग आता उद्या बीडच्या मेळाव्यात त्यांच्या ओबीसीचे कोण कोण नेते जाते त्याच्यावर बारीक लक्ष आमचं, बारीक लक्ष आहे. आणि कधीच मराठी विसरणार नाहीत, कारण आमचं जी आर मराठवाड्यासाठी काढला, आरक्षणासाठी लेकराबाळासाठी आम्ही लढतो गरिबांच्या, आणि त्यो मेळावे घेतो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. मग आम्ही लक्ष ठेवणारच ना, कोण ओबीसीचा बीड जिल्ह्यातला नेता त्या कार्यक्रमाला जातो आणि जो मराठ्या जो ओबीसीचा नेता त्या कार्यक्रमाला जाईल त्याचे सीट मराठ्यांचे लोक पाडणार, धडा शिकवणार त्याला.
पण हा की मोर्चा
त्याचंच म्हणणं आहे, त्यांनीच घेतलाय, मग म्हणण्याचा काय संबंध आहे? तेव्हाच म्हणतोय तो.
नाही, मग असं आहे की तुम्ही म्हणता तिकडे कोण नेते गेल्यावर त्याच्यावर ठाम आहे. मग मराठा आंदोलनाला कोण नेते येतात त्यांनी ओबीसीवर लक्ष ठेवायचं आणि हेच करायचं का सगळ्यांनी?
मग त्याला कळत नाही का, अक्कल नाही का त्याला, का शेण खातो तो अलीबाबा? त्याला कळत नाही का? तो म्हणला आधी का मी म्हणलो? तो म्हणला ना, जे मराठा आरक्षणाला नेते मराठ्याचे साथ देतील मला, त्यांना धडा शिकवा. मग आता तुझ्या मेळाव्यात ओबीसीचे नेते कोण कोण जातात याच्यावर बी आम्ही लक्ष ठेवतो आणि मग आम्ही सुद्धा धडा शिकवतो ना. आहेतच आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका. आता जे जे ओबीसीचे नेते त्या व्यासपीठावर जातील, मराठी बारीक लक्ष ठेवणार आहेत कोण कोण गेलाय, आणि त्याचे जिल्हा परिषद पंचायत समितीची सीटं पाडणार आहे, कारण ती आम्हाला आरक्षण मिळू नये म्हणून मेळावा आहे. तिथं जर ओबीसीच नेता जातो म्हणजे बघा ना, बीड जिल्ह्यातल्या ओबीसीच्या नेत्याला मराठ्यांचे मतं लागतात निवडून यायला, आणि आरक्षणाच्या टायमाला त्याच्या व्यासपीठावर जातात. म्हणजे काय, आम्ही काय बोळ्यान दूध पितो का मराठी? बीड जिल्ह्यातले असो, मराठवाड्यातले असो किंवा महाराष्ट्रातले असो, म्हणजे तुम्ही इकडं विरोधात आमचं जाणार आरक्षण मिळू नये म्हणून, आणि मतदानाच्या दिवशी इकडं तुम्ही सीटं पण देणार निवडून द्या म्हणून. त्यामुळं बघू ना त्या व्यासपीठावर कोण जातंय, आणि जी ओबीसीचा बीड जिल्ह्यातला नेता त्या व्यासपीठावर जाईल त्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला सीटा मराठी पाडणार, शंभर टक्के पाडणार. आणि महाराष्ट्रातला ओबीसी नेता कोणत्या व्यासपीठावर जातोय, मग तो कोणत्या जातीचा आहे, त्यांनी दिलेले सीटं, मग तो राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, भाजप असो, शिवसेनेचे असो, त्यांनी दिलेली सीटं आम्ही शंभर टक्के पाडणार, कारण आमच्या विरोधात जातो ना तो. जवळपास तो पन्नास टक्के कार्यक्रम ह्यो अजितदादा पुरस पवार पुरस्कृत कार्यक्रम आहे, कारण अर्धे मंत्री त्याचेच आहेत. बघू आता कसं काय सीटं बी आमच्या विरोधात पाठवता का लोकाला आरक्षण मिळू नये म्हणून त्या मेळाव्याला कोण कोण लोक पाठवतोय. गावागावातले बी मराठी लक्ष ठेवणार आहेत, कोणत्या कोणत्या जाती धर्माचे लोक जाते, काय काय करते, कसं कसं करते. मग निवडणुकीच्या टायमाला सुद्धा आपल्या विरोधात कोण कोण गेलतं त्या त्या नेत्याची शिरं पाडून टाकणार आम्ही. इकडं नाही जमत त्याला जायला येवल्यावाल्याला. हां, धनगर बांधवाचं तिथं आंदोलन सुरू आहे, ते लेकरू जालन्यात बसून मारायला लागले उपोषण करून. तिथं एसटीतलं आरक्षण द्या म्हणाल त्याला वेळ नाही. इकडं बंजारा समाजाचं आंदोलन सुरू झालं, तिथं वेळ नाही त्याला. इकडं बरा जातो, फुकट जाती वापरून घेतो सगळ्या स्वार्थासाठी, बाकीच्याचं काही काम नाही असं आमचं म्हणणं आहे.
हा अजितदादा पुरस्कृत कसा हो?
आणि मग सगळे त्याचेच लोक दाखवायला लागले त्या बोर्डावर. कुणाचे लोक आहेत? मराठे काय येडे आहेत का काय? त्याचेच नेते सगळे पन्नास टक्के. तर आम्ही बघतो ना आता कोण कोण नेते जातात ना, ते म्हणतो ना मराठ्याच्या नेत्याला धडा शिकवा येवल्यावाला. आता त्याच्या मेळाव्यात ओबीसीचे नेते कोण कोण जाते ते बघतो आम्ही. आणि रामाना तुम्ही उभा जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही तिकीट द्या, मग आम्ही बी सांगून त्या टायमाला ज्या वेळेस आम्हाला आमचा जी आर काढला हैदराबादचा आरक्षण मागत होतो त्यावेळेस येवलेवाल्याने बीड बीडला येवलेवाल्याने मेळावा ठेवला, त्या मेळाव्याला तू नेता म्हणून होता तिथं. मग आज कसं काय जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला आम्हाला मतदान कर म्हणतो? उद्या बघतोच ना कोण कोण व्यासपीठावर आहे. हा, बीड मतदारसंघातला कोणचा ओबीसीचा नेता जातो, परळी मतदारसंघातला कोणचा जातो ओबीसीचा नेता, कोण माजलगाव गेवराई मतदारसंघातला जातो, कोण आष्टीतला जातो, आष्टी पाटोद्यातला कोण ओबीसीत नेता जातो, मराठवाड्यातले ओबीसीचे नेते कोण कोण आहेत, महाराष्ट्रातले ओबीसीचे नेते त्याचं ऐकून मराठ्याच्या विरोधात कोण कोण उद्याच्या मेळाव्याला जातंय हे बघतो ना आम्ही पण. आणि मग तू आता त्या मेळाव्यावरच्या जातो ना मराठ्याला आरक्षण देऊ नये म्हणून नेता ओबीसीचा, तू जिल्हा परिषद पंचायत समितीला मतदान मागायली आणि तो उभा केलेली सीटं बी कशी निवडून येते बघतो आम्ही. सगळं होईल, मराठवाड्यातले मराठे आरक्षणात जाणार, थोडा धीर धरा, सगळंच बोलणार नाहीये मी, होणार आणि मराठे जाणार सुद्धा, आणि पश्चिम महाराष्ट्रातले पण जाणार,
सर्टिफिकेट निघालाय का एखादं?
सगळं होईल. मी काही सांगत नाही, समाजाला मी आतापर्यंत दिले, पुढेही देणार आहे, सगळं होईल.